खरात कुटुंबानं अनोख्या पद्धतीने साजरा केला आईचा पंच्याऐंशी वा वाढदिवस. वंचित बहुजन आघाडीचे उत्तर महाराष्ट्र संघटक शरद खरात तसेच सेवानिवृत्त मुख्य लेखा परीक्षक चंद्रकांत खरात व चैतन्य खरात तसेच कल्पनाताई वाघ, कांताबाई आढंगळे, लक्ष्मीताई बर्वे यांच्या मातोश्री आयुष्यमती मार्थाबाई केरू खरात यांचा पंच्याऐंशी वा वाढदिवस भिक्खू संघाच्या उपस्थितीत त्रिशरण पंचशील घेऊन समाज बांधवांच्या उपस्थितीत केक कापून साजरा करण्यात आला आहे. यावेळी अहमदनगर भिक्खू संघाचे प्रभारी भंते आनंद सुमनसिरी व भंते कश्यपजी, आमदार आशुतोषदादा काळे तसेच युवा नेते विवेक भैया कोल्हे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते संजय सातभाई, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष ॲडव्होकेट संदीप वरपे तसेच सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, व्यापारी क्षेत्रातील अनेक पदाधिकारी तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी व समाज बांधव यांनी आयुष्यमती मार्था आजींना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या वाढदिवसानिमित्त खरात परिवारातील सर्व नातेवाईक यावेळी उपस्थित होते.